गेले का तो मला हे कळत नाही कशा पद्धती का अडचण आणायची जर हा साखर कारखाना चांगला चालत असेल त्याच्यातून आपल्या हित होत असेल आपली आपली जनता ही तो था से, अपली, अपली जांता ही जर सुखी समाधानी होत असेल तर तिच्या सुख समाधानामध्ये विघ्न आणण्याचं कारण काय त्यांच्या अन्नामध्ये माती कालवण्याचं कारण काय हा खरा प्रश्न पडतोय आपल्याकडून इतकी दुष्टबुद्धी ठेवण्याचंच कारण नाही असं माझं मत आहे काही कारण नाही ने। संगम निर्णय तुम्ही संगम पाहा अनेक संस्था आहेत त्याच्या माझ्या विरोधातल्या चुकून काही त्रास नाही काम अनेक संस्था आहेत पहिल्यापासून वेगवेगळ्या काही लोकांच्या ताब्यात आहे चाळीस वर्षामध्ये एक हस्तक्षेप मी केला नाही तुम्ही तुमच्या चालवा पण नीट चालवा असं म्हणणार आम्ही कुठं मत दिन पडले मला काही त्र... जर त्रासाचे पैसे मत देतात मग पैशाचा खर्च येत नाही मला शेवटी तुम्ही जर हेतू चांगले ठेवले तर लोक तुमच्या पाठीशी उभे राहत असतात हे विसरून चालणार नाही आणि तो त्या पद्धतीनं खरं म्हणजे इथल्या नेते मंडळीने सुद्धा वागलं पाहिजे परंतु कायमच मी दहशत खालीच ठेवील आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला भाग पाडील राजकारण मत पाठीशी उभा राहायला ही जी वृत्ती आहे ती बिलकुल बरोबर नाही हे शेवटी दहशत फार काळ टिकणार नाही आता हळूहळू चाललंय काय होते तुम्हाला सगळ्यांना माहिती आता इथून पुढच्या कालखंडामधला हा नागरिक सुद्धा ही दहशत खपून घेणार नाही असं माझं मत आहे आणि तुम्हाला सुद्धा भक्कम राहिले तुम्ही आज थोडासा बदल झालेला दिसतो तुम्हाला गोड बोलायला जो अरे कार्य करायचा तो आता बाबा दादा म्हणायला लागले जो लाग ला। पाहतच नव्हता तो वाकायला लागला पाहू आपण करून घेऊ फोन नंबर राहू द्या लगेच फोन करा लगेच प्रश्न सुटल असं बोलायला लागले हे सगळे खाली उरले कावळ्याच्या अंतर पोचायला लागले तर हा बदल जर झाला ना खरं सांगतो मला हा बदल तुमचा आपल्यामुळे झाला मार का आपण सगळे एकत्र आलो या बदलाचं कारण सुद्धा लक्षात ठेवा विसरू नका तुम्ही जर विसरले तर का, का बदल झाला तर परत फसल्याशिवाय हो तुम्ही राहणार नाही आता त्या जास्त बोलत नाही मला ट्रेन पकडायची आहे काही लोक भेटण्याकरता आले मला त्यांना भेटायचे परत एक गोष्ट तुला सांगतो एक गोष्ट सतत आता अलीकडे भाषणं ऐकायला मिळतात का सिन्नरला उभं राहायला माझं माझ्याकडं काय म्हणणं या मी तर स्वागत करायला तयार आमच्या लोक सुद्धा स्वागत करायला तयार आहेत सगळ्याला कधी येतात म्हणतात येऊ द्या म्हणता येऊ द्या काय अडचण नाही लोकशाही अधिकार केला राहाविकार काय बी एक म्हणत असतात तेव्हा मी महसूल मंत्री अत्यंत महसूल मंत्री काय किती कामाचा फरक खरे कामाचा खूप मोठा फरक आहे आम्ही महसूल मंत्री राहिलो पण कोणाला विनाकारण जेलमध्ये घालायचं काम केलं नाही तुम्हाला अनेक उदाहरणे तुमच्या भागामधले फक्त विरोधात गेला म्हणून जेल आहे खोट्या केसेस मध्ये हा अनुभव तुमचा आहे विरोधात बोलला म्हणून गुंड येतात आणि रस्त्यावर मारतात हे चित्र तुम्हाला पाहायला मिळते गुंड पाळलेत काही रस्त्यावर मारतात तो कोर्नला का तो विरोधात आहे म्हणून हे काय आम्हाला जमलं नाही हे खरंय मात्र मान्य करावं लागेल की काय जमलं काय नाही हे काय जमलं नाही आम्हाला ही वस्तुस्थिती तुम्हाला हे जमलं पण हे जमलेलं तुमचं आहे ना हेच तुम्हाला शेवटी धडा शिकवणार आहे कारण ते शेवटी तिथे घाबरणार नाही मत द्यायला जातील त्यावेळेस घाबरणार नाही ही वस्तुस्थिती आहे आता घाबरतील पुढे येणार नाही नको वाच जनरल मिटिंगला नको जायला ते कळलं मग होईल असं काही असतील लोक पण मतदान आपल्याला केलं का नाही रे तेव्हा आहेत मंडळी एवढं काय मला समजायचं कारण नाही कोणी काय केलं कमच्या कारकिर्दीत काय नाही हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही म्हणे आता डी एमआयशी आणली तुम्ही एम आय डीशी आणायला एवढं वर्ष लागले का तुमचे आता तीस वर्ष झाले आमदारकीचे मंत्री राहिले तुम्ही अ आमचे फॅमिली फॅमिली काय कुटुंब काय म्हणता काय म्हणता शब्द आहे परिवार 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 तर पन्नास जास्त झाला म्हणजे एवढं वर्ष कसं लागलं एमआयडीशी आणायला मग आता एम आय टी शी आणणार आहे तर मागच्या पाच वर्षापर्यंत तुम्ही सांगितलं गणेश कारखाना असा चालू तसा चालू त्याचं काय झालं पुढच्या पाच वर्ष काही चालू झाला तो आला त्यावेळेस तुम्ही म्हणले होते की आय टीचं सेंटर आणू आय टी हब करू रोजगार निर्माण करू कुठं पाच वर्षात काय झालं निवडणुका आल्या म्हणून एम आय टी असा अर्थ कसा आहे उलट ते शिर्डीचं हॉस्पिटल का कमी झालं चालायचं याचा विचार केला पाहिजे अभ्यास केला पाहिजे हे लक्षात घ्या या सगळ्या गोष्टी आता तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त अभ्यास आहे त्यामुळे मी काही जास्त बोलत नाही निर्बंध सुद्धा एकच गोष्ट सांग नाना साहेबांनी इथं प्रश्न काही उपस्थित केले ते आहे की पाणी हा सगळ्यात मूलभूत गोष्ट आहे आणि तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट करावं लागणार आहे ती म्हणजे आपल्याला ऊस हे पीक घ्यावंच लागणार आहे स्वतःचा ऊस स्वतः निर्माण करावा लागणार आहे आणि स्वतःचा ऊस स्वतः निर्माण करत असताना त्याचं टनेज एकरी टनेज हे वाढवणं सगळ्यात महत्वाचं आहे आताचं जे आहे तुमचं हिस्ट्री ड्रेनेज ते आता आपण कधी तसं पोहोचू त्या टार्गेटला माहीत नाही पण एकवीस शंभर जणांपर्यंत जायचंच आहे आपल्याला असं ठेवून विचार तुम्ही करा तुमचा कारखाना सगळ्यात चांगला भाव देणाऱ्या कारखान्यामध्ये जाऊन बसेलची खात्री देतो एकवीस शंभरला जायचं आता एकदम जाईल का तो नाही जायचा पण प्रयत्नानं तुमचा डेव्हलपमेंटचा जो विभाग असेल चेअरमन तुम्ही तो जरा सक्षम आपण करा सुदैवानं यावर्षी पाऊस पाणी चांगलं झालंय खरे पाऊस पाणी चांगलं झाले निळवंड भरले भंडादारा भरले जायकवाडी भरले इकडची धरणं आपली भरलेली आहेत त्यामुळे पा पाणी पाण्यामाग पाणी येईल असं मला वाटतं त्याच्यात काय अडचण मला वाटत नाही समन्यायचा ताण आहे माझ्यावर समन्यायचा आरोप केला आता काय एक एक आरोप आता तो असं कसा समन्यायचा आरोप म्हणजे त्यांच्यामुळे समन्याय झाली माझ्यामुळे करावाचा आरोप आहे माझ्यावर समन्याय म्हणजे त्यांच्यामुळे झाली पण माझ्यामुळे झाली तुम्ही कुठं होते तुम्ही विधानसभेत नव्हते मंत्रिमंडळात नव्हते कुठं होते, होते तुम्ही अरे समन्याच्या विरोधात मोर्चे आम्ही काढले पण ठेवला आम्ही म्हटलं सगळे राजकारण विसरून एकत्र येऊ समन्यायच्या त्यावेळेस असं म्हटलं म्हटलं आपण सगळेजण भांडार जाऊ त्यावेळेस आठवा तुम्ही सगळेजण एकत्र सगळे राजकारण विसरून चालायचं एकत्र यायचे त्यावेळेस म्हटले की यांना गोळीबार करून पोरं मारायचे त्याच्यावर राजकारण करायचंय तुम्हाला आठवतं की नाही हो तपासून घ्या कोण म्हटलं तर ते तपासा याला फोरम आम्ही मोर्चा काढतो आम्ही धरणे धरू देतो आम्ही बंद ठेवतो कुठेही होऊ नाही आणि तुम्ही नव्हते का तिथं तुम्ही म्हणायला पाहिजे होतं समन्याय झालं तुम्ही राजीनामा देऊन टाकील मंत्री असं का म्हटलं नाही तुम्ही एक वाक्य दाखवायचं फक्त एक समन्यायच्या विरोधाचं एक वाक्य त्यांचं दाखवायचं अरे आरोप करता तुम्ही खोटेनाटे आरोप करता इक लोकांना पटणाऱ्या गोष्टी नाही निळवंड कसं झालं काय झालं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे करता याचा इतिहास नानासाहेबांनी सांगत असताना सांगेल की ब्याण्णवला निवडणुकीच काम सुरू झालं ब्याण्णव साली ब्याण्णव ते पंच्याण्णव चांगलं काम चाललं पंच्याण्णव ते नव्याण्णव पर्यंत पुन्हा त्या कामाची गती बांधवली नव्याण्णव ला पाठवंतर खातं मी राज्यमंत्री पाद घेतलं दुसऱ्या दिवशी काम चालू केलं आणि दोन हजार बाराला पूर्णपणे पाणी आडलेलं होतं निळवंड्याला कुठेही मदत केलेली दिसत नाही कुठंच मदत नाही ना पोराती लावून घेतले त्यांच्या संस्थेत ना एखाद्या बिघावर जमीन दिली असं कुठेही नाही कॅनालचे लोक म्हणायचे निळवंड होणारे बंदारा आहे पाणी येणार नाही कॅनल केले कॅनलला पाणी आले आता पुन्हा हे अडीच वर्ष आपल्याला मिळाले त्याचा पूर्ण उपयोग आपण निळवंडा करता केला पूर्ण उपयोग आपण केला हा आता नशिबान हे एवढं त्या सोडायला म्हणून ते जनता श्रेय आहे निळंड्याचा पाण्याचा विनियोग आपल्याला बसायची कधी माझी तयारी थोडेसे दोन महिने आता आपल्याला जरा व्यवस्थित करावं लागेल थोडा वेळ कदाचित मला कमी मिळेल आता इथून मुंबईला पोहोचायचं दोन दिवस परत मिटिंग करायच्यात मला धावपळ आहे माझी धावपळ दावक, धावपळ हे सगळी चालू आहे राज्यामध्ये मी जातोय निना ठिकाणी एक दिवस चंद्रपूरला असतो तर दुसऱ्या दिवशी इकडे कोल्हापूरला असतो अशी परिस्थिती माझी मुंबईत असतो तर कधी लगेच तांदेडला जावं लागतं अशी आहे परिस्थिती जी जबाबदारी दिलेली आहे पक्षाने असेल किंवा सगळ्यांनी ती पार पाडण्याचा प्रयत्न मी करतो त्या धावपळीत मी पण धावपळीत असलो तरी तुम्हाला विसरत नाही लक्षात ठेवायचं किळाला <laughs> एकही दिवस असं जात नाही की गुगरकरांना म्हणत असतो विवेक व्हायला फोन करत असतो आणि म्हणत असतो बाबा रे फार <laughs> मोठी जबाबदारी घेतलेली आहे आपण इतिहास लिहिला जातोय आपला इतिहास लिहिला जातोय तो इतिहास चांगलाच झाला पाहिजे पुढे म्हटलं पाहिजे की ते आले चांगलं केलं तिने हे खरंय असं म्हटले पाहिजे इतिहासामध्ये आमचा कोणताही स्वार्थ त्याच्यामध्ये नाही आम्ही येतो तुमच्याकडं तुमचं चांगलं करण्याकरता येतो राहत या भागात येतो शिर्डी भागात येतो निजपालार भागात जात असतो तिथलं चांगलं काय करता येईल याच्याकरता जात असतो लोक वाईट कसं करता येईल म्हणून पाहत असतात आम्ही चांगलं कसं करता येईल हे पाहत असतो हा मूलभूत फरक आहे त्यामुळे जितकं चांगलं करता येईल जेवढी शक्ती आमची असेल परमेश्वर ताकद दिली असेल कुठली शक्ती असेल तिचा पूर्ण उपयोग हा तुमच्या चांगलं करण्याकरताच करायचा हे आम्ही ठरवलेलं आहे एवढं या निमित्तानं मी आपल्याला सांगेन पण तुमची साथ सुद्धा तशीच पाहिजे आजारी कैलवान पुन्हा कुस्ती खेळायला लावायचं आहे चार दिवस जवळ खोरा दिल्या दिल्या म्हणायचं नाही तू खेळ कुस्ती आता असं हो चालत थोडी ताकद अंगत यावं लागेल तुम्ही एक पहिलं म्हणला खरा पाहिलं चालवा पहिलं नाही पण आजारी पाठलाय माझ्या काळात पुन्हा आम्ही खोरं घालतोय काळजी घेतोय व्यायाम करायला लावतोय पण तुम्ही लगेच कुस्ती खायला लावली तर होईल थोडे दिवस जावं लागतील चार डाव सुद्धा तुम्हाला शिकून जाऊ आम्ही तसं जाणार नाही आमच्या संस्था चांगल्या का पोलीस संस्था चांगल्या का त्याला कारण आमच्या लोकांनी जी शिस्त लावून दिलेली आहे ना त्या शिस्तीमध्ये आम्ही कधी खोट येऊ देत नाही तुम्हाला याच्यात चूक होऊ द्यायची नाही म्हणून सगळ्या गोष्टी कशा चांगल्या चाललेल्या आपल्याला दिसत आहेत उद्योग आम्ही करत नाही थोडस कटो असतो कधी कधी कटो असतो औषध कडू असतो परंतु ते जर आजार बरं करणार असेल तर ते घेतलं पाहिजे ह्या गोष्टी विचार ठेवा पाहिजे आणि म्हणून कदाचित थोडा तुशी सगळं सहन करताय तुम्ही मी नाकारत नाही परंतु ती आपण थोडी सहन करून तुम्हाला असं दिसत की आज जी स्थिती मागे होती त्याच्या चैतन्य आलेलं आपल्याला दिसत बाजारपेठेला चैतन्य आलेलं दिसतं राहत्याच्या बाजारपेठेमध्ये सुद्धा हा कारखाना चालला आता किती बदल झाला विचारा तिथे व्यापाऱ्याला जाऊ काय फरक झाला बाणपट्टी वाल्याला विचार नाही तर चहा वाल्याला विचारा का फरक झाला का नाही धंद्यात हा फरक सगळा अर्थव्यवस्थेवर होत असतो फक्त हे टप्प्या टप्प्यानं असं पुढं जात आपण जाणार आहोत याच्याकरता थोडं कदाचित तुळशी सहन करायची वेळ आली तर ती सहन केली पाहिजे परंतु आपल्याला काळजीपूर्वक हे जावं लागणार आहे त्या पद्धतीनं आपण ही वाटचाल करूया काही गोष्टी आहेत आम्ही बसतोय पुन्हा बसतोय दिवाळी गोड म्हणजे काय मला काही <laughs> समजलं नाही करतोय भैया आम्ही सगळे बसू थोडेसे पैसे ते मिळवण्याचा प्रयत्न केला तर अनेक गोष्टी लवकर ते वीस कोटीचं कर्ज जर ते उपलब्ध ह्याच्याकडून झालं तर अनेक गोष्टी सोप्या होऊ शकतील परंतु एक लक्षात ठेवा की एक दिवस तुमचा जर आम्ही म्हणतो तसं चालत व्यवस्थित पद्धतीनं चाललो आपण काळजीपूर्वक चाललो काही उद्योग काही कुठे न करता व्यवस्थित पद्धतीने गेलो या पाच वर्षानंतर ज्यावेळेस निवडणूक येईल ना त्यावेळेस तुम्ही म्हणाल की महाराष्ट्रातले जे चांगले कारखाने त्यामध्ये आमचा कारखाना आहे की आम्ही तुम्ही सांगा एवढं तुम्हाला मी सांगा ते सांगाल तर कधी पाच वर्ष काम करावं लागणार चांगलं काम करावं लागणार काही चुकीच्या गोष्टी घडल्या असतील काही न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करायची असतील त्या सगळ्या केल्या पाहिजे चुकीच्या गोष्टी घडल्या असतील तर कशा घडल्या तपासलं पाहिजे ते दोष दूर केले पाहिजे या सगळ्या गोष्टी आपण करूया आणि त्यामध्ये आपण सगळ्यांनी सहकार्य करावं ही अपेक्षा या निमित्तानं करतो आणि आता अनेक गोष्टी आहेत त्यावर काय मी बोलत नाही तुम्ही परत शिक्षा दिल्या तरी परंतु एक चांगल्या पद्धतीनं आपली सगळी वाटचाल करूया एवढं तुम्ही सांगतो तुम्हाला सगळ्यांना खूप तुम्हा शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपतो